नवरात्रीचा तिसरा दिवस. आज आपण बघूया दुर्गेच्या तिसऱ्या रूपाची कथा. दुर्गेच्या तिसऱ्या शक्तीचे नाव आहे चंद्रघंटा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. तसेच संकट निवारणासाठी देखील या दिवशी पूजा केली जाते. या दिवशी साधकाचे मन मणिपूर चक्रात प्रविष्ट होते. चंद्रघंटेच्या कृपेने अलौकिक वस्तूचे दर्शन होते. दिव्य सुगंधाचा अनुभव येतो किंवा विविध प्रकारचा दिव्य आवाज ऐकायला येतो. हे क्षण साधकासाठी अत्यंत सावधान राहण्यासाठी असतात. देवीचे हे रूप परम शांतिदायक आणि कल्याणकारी आहे. तिच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र असल्यामुळे तिला चंद्रघंटा देवी असे म्हटले जाते. शरीराचा रंग सोन्यासारखा चमकणारा आहे. या देवीला दहा हात आहेत. या दहा हातामध्ये खडग, धनुष्यबाण आदी शस्त्रे आहेत. तिचे वाहन सिंह असून मुद्रा नेहमी युद्धासाठी तयार असते. आज आपण चंद्रघंटा देवीची कथा बघूया. एकेकाळी महिषासूर नावाच्या राक्षसाची मोठी दहशत होती. त्याच्या दहशतीमुळे तिन्ही जगात खळबळ माजली होती. देवाने दिलेल्या अपार शक्तीमुळे महिषासूर खूप शक्तिशाली झाला होता. तो आपल्या सत्तेचा दुरुपयोग करून स्वर्गावर आपले वर्चस्व प्रस्थापित करू पाहत होता. या प्रयत्नात त्याला जवळपास यश आले. त्यावेळी स्वर्गातील देवता भयभीत झाले. खुद्द राजा इंद्रही काळजीत पडला. महिषासुराला स्वर्गाचे सिंहासन मिळवायचे होते. त्यावेळी सर्व देव ब्रह्मदेवांकडे गेले आणि त्यांची मदत मागितली. ब्रह्माजी म्हणाले, सध्या महिषासुराचा पराभव करणे सोपे नाही. त्यासाठी आपण सर्वांना महादेवाचा आश्रय घ्यावा लागेल. त्यावेळी सर्व देव प्रथम सृष्टीचे निर्माते भगवान विष्णू यांच्याकडे गेले आणि त्यांची संमती घेऊन ते सर्व कैलासाकडे महादेवाकडे पोहोचले. राजा इंद्राने महादेवाला आपली समस्या सांगितली. इंद्राचे शब्द ऐकून महादेव संतापले आणि म्हणाले, महिषासूर आपल्या शक्तीचा चुकीच्या मार्गाने वापर करत आहे. याची शिक्षा त्याला नक्कीच भोगावी लागणार. त्यावेळी भगवान विष्णू आणि ब्रह्माजी देखील क्रोधित झाले आणि त्यांच्या क्रोधातून एक तेज प्रकट झाले. हे तेज म्हणजे ऊर्जा त्यांच्या मुखातून प्रकट झाली. या ऊर्जेतून एक देवी प्रकट झाली. त्यावेळी भगवान शिवाने आपले त्रिशूळ मातेला दिले. भगवान विष्णूंनी आपले सुदर्शन चक्र दिले. इंद्राने घंटा दिली. अशा प्रकारे सर्व देवांनी आपली शस्त्रे देवीला दिली. त्यानंतर माता चंद्रघंटा यांनी त्रिमूर्तीची परवानगी घेतली आणि महिषासुराला युद्धासाठी आव्हान दिले. पुढे माता चंद्रघंटा आणि महिषासूर यांच्यात भयंकर युद्ध झाले असे शास्त्रात नमूद केले आहे. या युद्धात महिषासूर देवीपुढे टिकू शकला नाही. त्यावेळी मातेने महिषासुराचा वध करून तिन्ही जगाचे रक्षण केले.
तिन्ही लोकांमध्ये देवीची स्तुती झाली. प्राचीन काळापासून चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. देवी आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करते, तसेच सुख, समृद्धी आणि शांती प्रदान करते. त्यामुळे शारदीय नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी भक्त चंद्रघंटा देवीची भक्तिभावाने पूजा करतात. माता चंद्रघंटाच्या कृपेने भक्तांचे सर्व पाप आणि संकट दूर केले जाते. माता भक्तांच्या संकटाचे निवारण लगेच करते. या माता देवीचे रूप अत्यंत सौम्य व शांतीपूर्ण आहे. या देवीची आराधना केल्यास वीरता, निर्भयता बरोबरच सौम्यतेचा विकास होऊन संपूर्ण शरीरात कांती गुणांची वाढ होते. आवाजात मधुरता येते. माता चंद्रघंटाचे भक्त आणि उपासक जेथे जातात तेथील लोक त्यांना पाहून शांती आणि सुखाचा अनुभव करतात. आपले मन, वचन, कर्म हे पवित्र करून देवीची उपासना करण्यासाठी तयार व्हा. तिची उपासना केल्यामुळे सर्व संसारिक संकटातून मुक्ती मिळते. आपण नेहमी तिची उपासना करण्यासाठी अग्रेसर असावे. इहलोक आणि परलोक दोन्हीच्या कल्याणाकरिता आणि समृद्धीसाठी तिचे लक्ष आहे.